बेशिस्त वाहन चालकांमुळे अपघाताचे प्रमाण चिंताजनकरित्या वाढले आहे. अशातच माणगाव शहरात अक्षरशः काळजाचा ठोका चुकवणारा अपघात घडला आहे. हा अपघात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून यामध्ये दोघे जण जखमी झाले आहेत. तसेच दुचाकीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी माणगावमध्ये कचेरी रोडवर असलेल्या आपला बाजार या दुकानासमोर हा महाभीषण अपघात घडला. दुकानाबाहेर एक दुचाकीस्वार महिलेसह थांबला होता. काही क्षणात तो महिलेसह दुचाकीवरून तेथून निघून जात असताना एक अनियंत्रित क्रेटा कार भरधाव वेगात तेथे आली आणि बघता बघता त्या कारने दुचाकीला जोरदार धडक दिली. दुचाकीवर बसलेल्या दोन व्यक्तींना अक्षरशः कारखाली चिरडले गेले. धक्कादायक बाब म्हणजे अपघातादरम्यान ही भरधाव कार अल्पवयीन मुलगी चालवत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेत दुचाकीस्वार व महिला गंभीर जखमी असून सुदैवाने केवळ दैव बलवत्तर म्हणून ते या अपघातातून जिवंत बचावले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. जागृत महाराष्ट्र संपादक अमोल भालेराव, रायगड प्रतिनिधी रामदास चव्हाण.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.